नाशिक जिल्ह्यात एक भीषण अपघाताची घटना आज घडली. चांदवड जवळील राहुड घाटात एसटी बस आणि ट्रकची जोरदार धडक झाली. अपघातात आतापर्यंत 4 जणांचा मृत्यू तर 9 जण गंभीर जखमी झालेत. तसेच 15हून अधिक जण किरकोळ जखमी झालेत. सकाळी 9:30 वाजेच्या सुमारास जळगाव ते वसई जाणारी बस व ट्रक यांच्यात हा अपघात राहुड घाटात घडला होता. या अपघातात एका लहान बालकाचाही समावेश आहे. अपघातानंतर स्थानिक व पोलिसांनी मदत कार्य करून जखमींना चांदवडच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. प्रथम उपचारानंतर गंभीर रुग्णांना नाशिक येथे हलवण्यात आले. अपघाताच्या ठिकाणी चांदवड सोमा टोल कंपनी कर्मचारी तसेच स्थानिक नागरिकांच्या मदतीने चांदवड पोलीस निरीक्षक कैलास वाघ आणि त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र चांदवड उपजिल्हा रुग्णालय येथे मल्लमपट्टीच होत असून दुसरे कुठलेही उपचार होत नसल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला. या घटनेची माहिती होताच नाशिकचे माजी पालकमंत्री गिरीश महाजन यांनी पाहणी केली. मृतांच्या वारसांना शासन नियमाप्रमाणे योग्य ती भरपाई दिली जाणार असल्याचं महाजन यांनी सांगितलं. यावेळी मालेगाव येथील अप्पर पोलीस निरीक्षक अनिकेत भारती, मनमाड पोलीस उपाधीक्षक महाजन तसेच पोलीस महामार्ग येथील कर्मचारी आणि अधिकारी यांनी अपघातग्रस्तांना मदत केली.
काय माहिती मिळाली आपल्याला?
आणि आज सकाळी वसई जळगाव, जळगाव वसई अशी महामंडळाची बस निघालेली होती आणि सकाळी जवळपास 9च्या सुमारास चांदवड शहरामध्येच जवळच मोठा भीषण अपघात झाला. एक ट्रकला ओव्हरटेक करत असताना पुन्हा ट्रकने गाडीमध्ये घातली आणि मग डिव्हायडर आणि ST दोघांमध्ये त्या ठिकाणी घासली गेली आणि ॲक्सिडेंट झाला. त्यात STतले जवळपास 45-50 प्रवासी बसमध्ये होते आणि सर्वच इंजुर्ड झालेले आहेत. जवळपास काही गंभीर आहेत, काही किरकोळ दुखापत झालेली आहे. 4 जे प्रवासी होते ते या ठिकाणी मृत्युमुखी पावलेले आहेत आणि अजूनही 2 ते 3 पेशंट हे गंभीर आजारी आहेत. त्यांना हॉस्पिटलला ॲडमिट केलेलं आहे, काही मालेगावला आहेत, काही खाजगी रुग्णालयामध्ये आहेत. पण 4 कॅज्युअलिटी, 4 डेथ या अपघातामध्ये त्या ठिकाणी झालेल्या आहेत. आत्ताच मी या ठिकाणी येऊन सर्व पाहणी केली. सकाळपासून सर्व पोलीस असतील, अधिकारी असतील, प्रांत, तहसीलदार, डॉक्टर सगळे या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. सर्वांनी त्या ठिकाणी शुश्रूषा होते आहे. पण जे सिरियस आहेत त्यांना इथून चांदवडला ठेवलं, मालेगावला ठेवलेलं आहे आणि काही खाजगीमध्येही आहेत. मला वाटतं त्यांच्यावर उपचार त्या ठिकाणी योग्य पद्धतीने सुरू आहेत. अजूनही काही गरज असेल तर हायर सेंटरला पाठवायची असेल तर निश्चित आपण त्या ठिकाणी पाठवू.
भाऊ, जवळपास या महिन्यामध्ये 5 ते 6 अपघात झाले, मोठ्या प्रमाणात अपघात झाले. त्याचे दोन गोष्टी प्रकर्षाने होते. एक म्हणजे वाहन चालकाचा वेग खूप जास्त असतो, बसची संख्या ही बरेच मोठ्या प्रमाणात मोडत येत आहे.
नाही, मोडतेच नाही. मी आता ड्रायव्हर चालक आपल्या समोर या ठिकाणी, मी आपल्या समोरच त्यांना विचारलं, ते म्हणजे ट्रक चालली होती आणि मी तिला ओव्हरटेक करत होतो आणि ट्रकने अचानक पुन्हा गाडी उजव्या बाजूला त्या ठिकाणी घेतली आणि त्यामुळे एका बाजूला डिवायडर होतं, एका बाजूला ट्रक होती, म्हणजे दुर्लक्षामुळे जे झालेलं आहे. म्हणजे तिथे किती हळू का जोरात असेल हा विषय नाही आहे, पण एकदा साईड दिल्यावर किंवा त्याचं लक्ष नसेल आणि जागा असेल, स्पेस असेल आणि म्हणून बसवाल्यांनी तिथे ओव्हरटेक करायचा प्रयत्न केला आणि ट्रकने पुन्हा गाडी राईट साईडला वळवली, त्यामुळे डिव्हायडर आणि ट्रकच्या मध्ये ती गाडी घासली गेली आणि त्यात हा दुर्दैवी प्रकार त्या ठिकाणी घडलेला आहे. आणि खरोखर अतिशय दुर्दैवी घटना आहे की अगदी 4 वाजता म्हणजे 4 प्रवासी त्यामध्ये आता दगावलेले आहेत. दोन अजूनही सिरियस आहेत, गंभीर आजारी आहेत, त्याच्यावर उपचार त्या ठिकाणी सुरू आहे.
हो, ST खूप जुन्या झाल्या आहे, कारण की अपघातांचे प्रमाण वाढले आहे.
बसेस अतिशय जुन्या झालेल्या आहेत.
आता नाशिक जिल्ह्यामध्येही खूप अपघात झाले. 3 दिवसापूर्वी एक बस आग पण लागली होती. तर बस जी आहे ते जुनाट झाले, त्यामुळे अपघातांची संख्या वाढली.
नाही, आजची परिस्थिती बघता मी आपल्याला पुन्हा सांगेल की ट्रकच्या चालकाच्या दुर्लक्षामुळे हा प्रकार झालेला आहे. त्यांनी साईड दिल्यावर किंवा जागा असताना सुद्धा बस जर त्याला ओव्हरटेक करते आणि तो पुन्हा पूर्ण गाडी दाबून म्हणजे ती डिव्हायडर आणि बसच्या मध्येच ती बस ट्रकच्या आणि डिव्हायडरच्या मध्येच ती बस दाबली गेलेली आहे आणि त्यात हा अपघात झालेला आहे. त्यामुळे बस जुनी नवीचा हा विषय नाही, पण असेल, आपण म्हणत तसंही असेल, कदाचित काही गाड्या जुन्याही असतील, नव्या पण गाड्या आता येत आहेत, आलेल्या आहेत ताफ्यामध्ये, परंतु ड्रायव्हरच्या दुर्लक्षामुळे ट्रकच्या हा अपघात प्रदर्शी झालेला या ठिकाणी दिसतो आहे.
वेग मर्यादेवरती भविष्यात काही आवाज करणार वाहन चालकांना?
या अपघातात
नाही, आता वाहन चालकांना ट्रकचा आता लोडेड ट्रक होता म्हणताय, तिथं स्पीड किती असेल किंवा बसही भरलेली होती, तिथे ट्रक एकदम एकशे म्हणजे मला नाही वाटत की फार 100च्या स्पीडने बस चालली असेल का काय असेल, आता चौकशांतीच कळेल. परंतु ट्रक ड्रायव्हर जो होता त्याच्या दुर्लक्षामुळे त्यांनी मागे असं बघितलंच नाही की अर्ध्यापर्यंत बस आलेली आहे, त्यांनी डायरेक्ट राईट साईडला पुन्हा ते आपलं ते स्टेअरिंग फिरवलं आणि त्यामुळे तिकडनं डिवायडर, इकडनं ट्रक असा सँडविच अगदी आपण त्याला म्हणतो तसं या बसचं झालेलं आहे आणि त्यामुळे अपघात घडलेला आहे.
अपघातातील मृतांना काय
मृतांना काही मदत,
अपघातामध्ये जे मृत्युमुखी पडलेले आहेत, 4 लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. ST महामंडळाची गाडी असेल तर त्यावर नियम आहे, ठरलेला आहे, 10 लाख रुपये मृतांना त्या ठिकाणी तात्काळ दिले जातात. जे गंभीर जखमी आहेत त्याच्यावरती आता शुश्रूषा करावी लागणार आहे, हातपाय गमावलेला आहे किंवा परमनंट डिसेबल झाले आहेत तर त्यांना 5 लाख रुपये त्या ठिकाणी जातात. अजून तशी परिस्थिती बघून त्या ठिकाणी त्यांना 2 लाख 2.5 लाख अशी मदत त्या ठिकाणी केली जाते. पण निश्चित या सर्व रुग्णांची काळजी आम्ही घेतोय. मी सकाळी मी नाशिकला होतो, मला कळाल्याबरोबर मी सर्व डॉक्टरांशी बोललेलो आहे, सर्व अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे. मला वाटतं सगळ्या पद्धतीने आम्ही काळजी रुग्णांची या ठिकाणी घेतोय. अजूनही आवश्यकता असेल तर आपण त्यांना हायर सेंटरला नाशिकला पाठवू, नाशिकला होत नसेल तर मुंबईला सुद्धा आपण त्या ठिकाणी त्यांना पाठवू.
तातडीच काही मदत देणार आहात?
तातडीची मदतच सांगतो मी तुम्हाला, जे मयत झालेले आहेत त्यांना 10 लाख रुपये, जे आता सिरियस आजारी आहेत, गंभीर आजारी आहेत किंवा त्यांच्यावर आता शस्त्रक्रियेची गरज आहे किंवा खर्च लागणार आहे, तर त्यांना आपण 5 लाख रुपये त्या ठिकाणी तात्काळ देतोय. थोडे कमी दुखापत झालेली आहे त्यांना 2-2.5 लाख रुपयापर्यंत त्या ठिकाणी मदत दिली.
कसा अपघात झाला आणि त्याच्यामध्ये अधिकृतपणे आतापर्यंत डेड किती आहे?
सकाळी जो अपघात झालेला आहे राहुड घाटामध्ये, त्याच्यामध्ये बस आणि ट्रक यांचा अपघात झालेला आहे. बसमध्ये साधारण एक 45 प्रवासी होते. जखमी जे आहेत, टोटल जखमी चांदवडच्या दवाखान्यामध्ये, सरकारी दवाखान्यामध्ये आणलेले आहेत. त्याच्यामध्ये 9 लोक जे आहेत ते सिरियस आहेत. 4 लोकांची डेथ झालेली आहे. म्हणजे त्याच्यामध्ये 3 पुरुष आणि 1 महिला असे 4 लोक मयत झालेले आहेत आणि बाकीचे काही लोक खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. परिस्थिती नियंत्रणात आहे. हॉस्पिटलमध्ये डेप्युटी कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब आणि मी सर्व लोक परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहोत.
सर्वजण हा अपघात बसचा टायर फुटल्यामुळे झाला असं बोललं जातं, हे खरं आहे का?
ते सगळं आता तपासाचा भाग आहे, ते तपासांती होईल. आमची प्रायोरिटी जी आहे ती जखमींना उपचार करणे.
बाहेर कुठे पाठवले काय?
हा, काही लोक खाजगी हॉस्पिटलमध्ये सुद्धा गेलेले आहेत. परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे.
सर, बस कुठून कुठं कुठं जात होती, काय माहिती मिळाली का?
आणि ती बस जी आहे ती वसई ते जळगाव अशी प्राथमिक माहिती काहीतरी मिळालेली आहे, पण ते डिटेलमध्ये तपासामध्ये कळवू तुम्हाला ते.
ठीक आहे, ओके. मॅडम, तुम्ही आज या ठिकाणी या अपघाताग्रस्त ठिकाणी बघण्यासाठी आले, काय सांगाल?
मी नाशिकवरून आले आहे. मी सौ संगीता अरुण पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची जिल्हा अध्यक्ष. आज मला जेव्हा ही बातमी कळाली, जळगाववरून वसईकडे जाणारी बस खूप जबरदस्त असा ॲक्सिडेंट झाला आणि ते इथं चांदवडमध्ये उपजिल्हा रुग्णालय असतानासुद्धा तिथे ट्रामा सेंटर असूनसुद्धा व्हेंटिलेटरची व्यवस्था नाही आणि अशा ठिकाणी खासदार पण डॉक्टर आहेत, आमदार पण डॉक्टर आहेत आणि संचालक पण माझ्या मते डॉक्टर आहेत ना, तरीसुद्धा ह्या ठिकाणी अशी सुविधा नाही. आज अनेक लोकांचे मृत्यू झाले. आज जर ही सुविधा असती तर आज अनेकांचे मृत्यू होण्यापासून ते वाचले असते. म्हणजे खूप वाईट परिस्थिती आहे, बघून खूप दुःखद आहे, दुःख वाटतं आहे की ही परिस्थिती खूप वाईट घडलेली आहे. हे असं घडायला नको म्हणून आरोग्यमंत्र्यांनीसुद्धा ह्याकडे लक्ष दिलं पाहिजे. एक महिला आरोग्यमंत्री असूनसुद्धा तुम्ही कुठल्याही ठिकाणी तुमचे इथं तुमच्या मतदारसंघामध्ये असो किंवा जिल्ह्यात कुठंच नाही, म्हणजे महाराष्ट्राच्या मंत्री असूनसुद्धा त्यांचं कुठल्याही तालुक्यामध्ये किंवा कुठल्याही स्लम एरियामध्ये कुठेही त्यांच्या दवाखान्याची व्यवस्था नाही आहे आणि ती व्यवस्था त्यांनी केली पाहिजे होती. मग कशासाठी पाहिजे असे मंत्री?
हां.
वेळोवेळी या ठिकाणी अपघात होतात, बंद पडलेले व्हेंटिलेटर आहेत ते सुरू करायला पाहिजे. आणि मुंबई महामार्ग असूनसुद्धा त्या ठिकाणी खूप वेळा आजच मला वाटतं की दोन एक ॲक्सिडेंट तिथे झालेले आहेत, तर याकडे लक्ष दिलं पाहिजे.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी देविदास जाधव, चांदवड.